70च्या दशकात त्यांनी मुख्य अभिनेत्री आणि खलनायिका अशा दोन्ही प्रकारच्या भूमिका साकारल्या होत्या. त्यांनी तब्बल 100 चित्रपटांमध्ये काम केलं. शशिकला यांचं संपूर्ण नाव शशिकला जावळकर असं होतं. Solapur मध्ये 4 ऑगस्ट 1932 रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांचं बालपण ऐशोआरामात गेलं होतं. मात्र सिनेसृष्टीत संघर्ष करताना त्यांना अनेक चढ उतार पाहावे लागले. त्यांचे वडील फार मोठे उद्योजक होते. शशिकला यांना 6 बहीण आणि भाऊ होते. शशिकला यांनी वयाच्या 5व्या वर्षापासूनच नृत्य करण्यास सुरुवात केली. याचवेळी त्यांनी गाणं शिकण्यासही सुरुवात केली. त्यांनी हळूहळू अभिनय क्षेत्राकडे मोर्चा वळवला आणि त्यांच्या वडिलांचे उद्योगात दिवाळे निघाले. त्यामुळे त्यांनी मुंबईचा रस्ता धरला. मुंबईत आल्यावर शशिकला यांची नूरजहाँ यांच्याशी भेट झाली. त्यामुळे त्यांना Zeenat या सिनेमात काम मिळाले. त्यानंतर त्यांना आणखीन 3-4 चित्रपटात काम मिळालं. त्यावेळेस त्यांना 400 रुपये महिना मिळायचा. 1953मध्ये व्ही. शांताराम यांनी त्यांना तीन बत्ती चार रस्ता या सिनेमात काम दिलं. त्यानंतर वयाच्या 20व्या वर्षी त्यांनी संसार थाटला. प्रसिद्ध गायक के. एल. सेहगल यांचे नातलग ओमप्रकाश सेहगल यांच्याशी त्यांचा विवाह झाला. पुढे त्यांना 2 मुली झाल्या. शशिकला यांनी 1959मध्ये Sujata या सिनेमात खलनायिका साकारली आणि त्यांची ही भूमिका प्रचंड गाजली. त्यानंतर त्यांना खलनायिकेच्याच भूमिका ऑफर होऊ लागल्या. त्यातही त्यांनी वेगळ्या भूमिका असणारे सिनेमे स्वीकारण्यास सुरुवात केली. Aarti या सिनेमातील अभिनयासाठी त्यांना बेस्ट सपोर्टिंग ॲक्ट्रेसचा फिल्मफेअर अवॉर्डही मिळाला. तर Gumrah सिनेमातील उत्कृष्ट खलनायिकेचा फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला. पद्मश्री आणि रुग्णसेवा सिनेमातील त्यांच्या योगदानासाठी त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवलं होतं. तसेच त्यांना V. Shantaram life time achievement award देऊनही गौरवण्यात आलं आहे. शेवटच्या काळात त्यांनी इगतपुरी येथील मदर तेरेसा यांच्या रुग्णालयात रुग्णसेवा करण्याचं काम केलं. नौ दो ग्यारह, कानून, जंगली, हरियाली और रास्ता, अनपढ़, ये रास्ते हैं प्यार के, वक्त, देवर, Anupama, नीलकमल, तीन बहुरानिया, हम जोली, सरगम, क्रांति, रॉकी, बादशाह, कभी खुशी कभी गम, चोरी चोरी, नीला आकाश छोटी सी मुलाकात, शतरंज, आहिस्ता आहिस्ता मुझसे शादी करोगी आदी सिनेमात त्यांनी काम केलं आहे. त्या 2005पर्यंत अभिनय करत होत्या. आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने सिनेरसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या जुन्या जमान्यातील अभिनेत्री शशिकला 88 वर्षांच्या झाल्यानंतर त्यांनी या जगाचा निरोप घेतला.